मी तू गाडी सकाळी गेलीस ना, तेव्हा मी वरती ते म्हणते कुठं तर थांबलेच नाही, लगेच आलो. म्हणून तुला ते म्हणते असा झाला.
आम्ही चाललोय होळी लावायला.
मला आम्हाला नाही माहिती. मी त्यांना बोलते तुम्ही कुठे गेली ते करायला.
ही लागली शूटिंग करायला.
होळी लावायला, होळी लावायला चाललोय. सगळ्या बायका सगळ्या निघाले ते. आणि पहिल्यांदा लाईव्ह आली मी युट्यूब वरती. माहिती नाही. किशोरी बघ तुझ्या मोबाईल मध्ये दिसतंय का? ही आमची संध्या आत्या. संध्या आत्या बघ.
एक
दिसतंय काय ग?
आता दिसतंय.
दिसतंय ना? सगळं काळोख दिसत असेल.
वेटिंगला सांगतोय.
काय माहिती, दिसतोय ना?
त्या लोकांना पण तिकडे तर लईच कालच दिसेल.
आणि इकडनं चाललोय आम्ही.
दरवर्षी कुठे अंधार नाही आपण
या बाजूने चाललोय, माळावर ना, मोहल्ल्यात ना. बहुतेक बायका पुढे चालल्यात, अजून अर्धे येतील. 12च्या अगोदर होळी लावायची.
किशोरीला पण येतोय वाटतं.
किशोरीने आली माझ्या मोबाईल ह्याच्यावरती लाईव्ह. किशोरी सगळं बघते माझ्या मोबाईल मधलं. बांधा बांधाने चला, कडकडने.
ए हसता येऊ नये मग त्याच्यात येईल चांगला.
मग येतोय सगळा. बोलते नी कोण बोलते ते म्हणून तर.
बोलतील ना या कोण बोलते. मग
सर्व काळोख आहे इकडे. आता मोठी होळी लागणार.
ए बॅटरी लावू काय?
पहिली होळी लागली तिथं खाली आमच्या घराजवळ शेतामध्ये. आता दुसरी होळी मोठी हे करायला.
ए मी तुला दिसेल.
काळोख झालंय सर्व. हो, त्यांनी इकडे मोहल्ला आहे आणि इकडे हे पण आहे. पूर्ण बांधा बांधाने जायचंय.
ए पोरी नाही इथं सावकाश या.
पूर्ण काळोख आहे.
ए सावकाश चला.
भांबरूट आहे, भांबरूट.
खरंच खालून गेलो असं तर परवडलं असं. मस्त. काय ग, शूटिंग पण काढायला मस्त झाली असती खालून.
हा चला, भांबरूट तरी कधी दिसायचा? मग भांबरूट दिसतोय काय काळोखात ना पण.
नाही, तिथनं चालायला पण जात नाही एकटे एकटे माणसाला. इथनं गेलेलं परवडलं.
शूटिंग काढायला नको.
शूटिंग काढलं.
काय नाही.
हा,
ए, रडायचं नाही, रडायचं नाही.
खड्डाच खड्डा आहेत.
बघ, खड्डा आहे. मग खड्डा आहे.
झालं आता आहे, आली.
पाणी असतं ना, त्याच्याने ते पायांचे
आतमध्ये लागली.
आजोबांनी घेतली उचलून. हे बघा, खड्डे बिड्डे आहे.
ते काय वाटलं नाही केली काय.
पेंडा आहे पेंडा. भात भात लावलेला इथं.
हात नाही, कशड कशड आहे.
कशोड आहे का?
कशड.
वर दिसत आहे. माझे दादा बरे आहेत ना?
पुरा कशोड आहे.
हा, हो.
इथं मध्येच काहीतरी पेटवलंय वाटतं.
मधनं काढले वाट, पण नीट बघा.
मध्येच पेटवलंय काहीतरी, काळा काळा करून ठेवलंय इथं. मुगाच्या शेंगा बिंगा भाजलेल्या का काय?
नाही, कशी जळून गेलाय तो.
मग? हो काय? घंटी वाजली, घंटी वाजली. आणि इकडे सान आहे आला, सान आली आमची सान. इथं पालखी उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बसेल आणि तिकडे वरती मंदिर आहे. हे बघा, इकडे सान आहे, सानावरती पालखी बसते. उद्या बसेल आणि संकष्टीच्या दिवशी आमच्या इकडे म्हणजे आमच्या आळीला येईल. म्हणजे प्रत्येक गावात आळी आहेत, त्याच्यामधून फिरते पालखी प्रत्येकाच्या घरात, घरोघरी देव जातो भेटायला. आता इथे सर्व बायका जमलेत बहुतेक जण. इकडे पूर्ण काळोख आहे.
काय गावात काय गाडी
हे बघा, इकडे आपण कुठेतरी बसून घेऊ.
इथे आपण तांदूळ दे ना.
मग
ये.
या.
गावात आहे एवढा. अरे इथं आता लागेल हो मागं.
चला खाली
इथं पूजा करते बायका सर्व.
ओम लागेल. चला खाली बस.
चला खाली बस.
ते बघ, ते ओम आहे ना, पूजा करते ना तिथे लागेल.
एक कुणीकडं,
हा
हे कुणीकडे बसते हो?
ए या.
इथं आपण होळीची पूजा करून घेऊया.
आतमध्ये पोच.
द्या इकडं.
काय देऊ आहे?
हे द्या, आरती द्या.
म्हणजे
तांबे घेतला का?
धर बाई.
चला.
हो.
आई, तांबे द्या इकडं.
धर बाबा.
बस झाला.
बाई, तुला निघूच.
पाणी.
पाणी नाही आणलं.
ये ना.
गेली काय काय कॉपी मोबाईल नाही, फोटो नसता काढला.
आरती घ्या.
आरती.
घ्या.
मला दिसत नाही चांगला तर.
पप्पा पकडा असे. खड्डा आहे बाई इथे केवढा मोठा.
बाई, तुला आरती दे. काकीला, काकीला आरती दे.
काकी बऱ्या आहेत ना?
हो बाई.
हा.
पाणी पाहिजे.
दादानी बॉटल आणली ना दादानी?
तू कुठे गेला माहित नाही.
तिकडनं देव हे करते, ते नाचवते बघ. चप्पल कुठे ठेवली पप्पा? दाखव बघू लाईट. इकडे दाखव, इकडे दाखव. पूर्ण काळोख आहे. ही बघ इकडे.
खालीवाली आहे ना?
हो, ही बघा इकडे. विशू, तू बाबांबरोबर थांब. वरती नाही, वरती काळोख आहे पूर्ण. पप्पा, ह्याला सोडू नका, काळोखातून काय दिसत नाही. चल, पाणी बघते कोणी पाणी आणलंय काय ते. बघ, आईच्या तिकडे तांब्यामध्ये पाणी असेल.
आई, तांब्यात पाणी आहे.
पाणी असेल बघ इथं कोणाकडे तरी. तू बाटली आणलेलीस ना?
माझ्याकडे नाही.
ये इकडं, पाणी बाग दाखवते तुला, ये.
तिकडे जात होतीस.
हे बघ, हिच्याकडे पाणी आहे. ए, पाणी आहे ना त्याच्यात? अरे देवा. इशू, इथे.
पाणी पाहिजे.
बरे आहे ना? हो. हा, सकाळी ह्याला पाणी पाहिजे.
पाणी
मग सांगते काय?
बाटली आणायची नाही आणली.
हा, गाडीमध्ये ठेवलं नसेल पाणी.
मग तिथे बसतीस तर बाटली नाही घ्यायची भरून.
ह्याला. थांब. इथंच ये ईशान. आता इथं.
गाडी कुठे आहे?
हा, इथं बघ, हे आहे, वारुळ आहे. सोड, तिथं नको दाखव.
ए, तांदूळ घेतात नुसती.
कुठे जाऊ नकोस तू बाबू, थांब.
पाणी पाहिजे मला.
आईला सांग जा.
नाही तिच्याकडे.
थांब, डॅडी येतील आता तिकडनं.
पुढं अगं नंतर जायला लागल. पाठी येऊ ना.
इथे सर्व बायका बसलेल्या आहेत.
आज आणि सर्व.
हा, आतमध्ये तिथं नसतो पाणी विशू. दादा कुठे गेला? आणि हा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे. लाईट दिसते ते. इथे नको, ते तिथे नको जाऊ, इथे ईशान तिथे नको जाऊ, इकडे ये. होय, जेवण झालं का सर्वांचं? आम्ही पुरणपोळी बनवलेली. पुरणपोळीची आमटी.
दुपार नंतर
ही पाठीमागे सहान दिसते. आणि आम्ही पुरणपोळी, कटाची आमटी, मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, पापड, फेणी आणि अजून भात बनवलेला. मस्त असं जेवण झालेलं आहे. आणि आता आमच्या इकडची बाजूच्या शेतातली होळी आहे ती लागलेली आहे आणि इकडे दुसरी होळी आहे ती लावायला आम्ही आलेलो आहे. ही 12च्या अगोदर होळी लावणार आहेत, कारण उद्या सोमवार आहे म्हणून. आणि इथं होळीमध्ये कोंबडा अर्पण केला जातो म्हणून तर इथे ही मोठी होळी बोलतात. आणि आता देव आले त्या इकडे. हे बघा, देवाच्या पाय पडून आले तिकडनं सर्व माणसं. वरती मंदिर आहे आमचं. हे बघा, तिकडनं लाईट दिसते, तिकडनं देव पाय पडून आले देवाच्या. ते बघ डॅडी तिथे आहेत.
आहेत ना ग?
आता होळी लावतील.
आहेत का नाही ग?
पाणी पाहिजे.
लाईव्ह.
पाणी नाही आणलंस का?
लाईव्ह आहे. त्याने टिक्का आणलाय.
माझ्या घरात चुकलाय.
युट्यूबला लाईव्ह गेली.
मग कट कर ना, जेव्हा पेटेल तेव्हा लाईव्ह कर.
कसं करायचं?
मम्मा, घसा चुकलाय.
ओके का? बापरे. लाईव्ह.
पाणी पाहिजे त्याला.